जवाई जवाई मी काय म्हणलो, अं, आपल्या अंताबाईला घेऊन जा तुम्ही सिटीत आणि तिला साडी गुडी घेऊन देतो आणि वापस पाठवून देतो, ऑटोत बसून देतो. हा घेऊन जा का सोबत?
हो, अन शेखर भाऊ म्हणते चाल म्हणते बाई म्हणते तू म्हणते सोबत, तिकडूनच साडी घेऊन देतो म्हणते तुले आणि येऊन बसून जाजो म्हणते. हा आणि तुले ऑटोत बसून देतो म्हणते. जाऊ का मी यायचे याच्यासोबत शेखर भाऊ सोबत?
काय गरज नाही जायची, तुला समजत नाही का? हा काय गरज चालली एवढी साडीसाठी मरमर मरमर करतो? हा तुला काय साडी अं, मी साड्या घेऊन देत नाही का तुला? हा काय गरज नाही जायची, राहू दे घरीच बस, मग जातो कधी बी. शेखर राहू दे, राहू दे, मी देत असतो तिला साड्या गिड्या घेऊन. तिला काय जेवढ्या साड्या भेटल्या तेवढ्या कमीच आहे, घरी एवढं मोठं काम झालं ते नाही तिले, आणि साडी घ्यायला चालली म्हणते भावाजवळ सोबत. राहू दे शेखर, जा तू जा, ति- तिला नाही पाठवत मी, तिला नाही पाठवत, तू त्याला जा.
<laughs> पाय, मी आता साडी घ्यायला येऊन राहिली होती का मला राणीला भेटायचं आहे पाहायचं आहे म्हणून येऊन राहिली होती मी. हा साडीच्या बहाण्यानं असंच करते हा माणूस. जेव्हापासून ते राणीनं तसं केलं ना एवढा एवढा चिडचिड करते का नाही का काही नाही, मला ना असं पिसायल्यासारखं लागते या पो माणसाच्या ना. हा ते राणीनं तिकडं तसं केलं आणि ह्यो माणूस मायाच मागं लागते बापा. आणि सारखा सुद्धा राहत नाही न काही नाही न काही नाही, काय करावं मला काही समजत नाही शेखर भाऊ. हा कसं करावं तर आता नाही म्हणते, आता नाही म्हणून राहिलं ना, आता कसं करावं मग? आता आता राहू दे मग जा. अजून जर मी मागं आली त्याच्यावाले तर अजून मग घरी झगडे होईन, भांडणं होईन, राहू दे.
अहो अं, अंता माहिती आहे का जवळचा दिमाग नाही का जागेवर नाही आहे. हा त्यानं का नाही राणीचं जास्तच टेन्शन घेतलं. हा तूच त्याले सांभाळ आता, राहू दे, नाही म्हणते तर नको अं, येऊ. आणि जर का नाही अं, तू आली गेली ना आणि अजून झगडे होईन, अजून प्रेशरमध्ये काही त्याले काही ताण देतं, राहू दे राहू दे. राणीले आता काही भेटू नको तू, जाऊ दे, दोन तीन महिने होऊ दे आणि मग जातो एकटीच भेटायला. असं काही नाही आजच भेटलं पाहिजे बा म्हणून, राहू दे. आणि तुले तर मी साडीला पैसे दिलेस ना, आता घेऊन घेतो साडी त्याच्यातली, अं, त्याच्या ह्या पैशानं. हा साडीचं काही तेवढं हे नाही आहे, तू घेऊन घेजो. हा
नाही का दादा साडीचं नाही शेखर दादा, मले तुले तर माहीत आहे ना मी कायच्यासाठी येऊन राहिली होती तर.
हो मला माहीत आहे म्हणता तू कायच्यासाठी येऊन राहिली होती तर माहीत आहे ना मला, पण आता मग जवळ नाहीच म्हणते तर मग काय करतो तू? येतं ये मग, चाल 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 शिंत चाल. पण मग झगडे गिगडे झाले ना घरात मग म- म- मला म्हणतो नको, हा फोन घेऊन नको करू तू. हा काय कसं म्हणणं आहे, तू म्हणशील उलटा बोलते मायावाला दादा, माय कसं म्हणणं आहे अशा याच्यामध्ये ना तुले जवळ सोबत राहिले पाहिजे, त्याच्या मतामतानं काही दिवस वाग, म्हणजे टेन्शन कमी होतपर्यंत. आता तसं राणीचं असं झालं, त्यात तू ऐकशील नाही तर त्याला असं वाटेल का माय कोणीच ऐकत नाही बा. हा आणि एक तर ते पहिले जास्त टेन्शन घेते राणी, त्याच्या पहिले लाडाची. हा त्याच्यामुळे तू थांबून जाय, तू काही त्याच्यासोबत सोबतच राह, तू काही येऊ नको, मग कधी जातो राणीला भेटायला.
<laughs> तसंच करतो आता, कधी जाईन मग आता नाहीच म्हणते तो माणूस तर. ठीक आहे मग जा, मग तू जातो तर जाय.
हो जातो मी. तुझ्या वयाकडे लक्ष दे आणि स्वतःकडे लक्ष दे. एवढं टेन्शन नको घेऊन, नुसती लढत लढत डोळे पाय कसे सुजले ते. हा, आणि मागं आलो होतो तर चांगली होती आणि ह्या वेळेस काहून तर अशी बारकी बारकीच झाली. हा, काहून एवढी बारकी झाली हो बाई? एवढं बार एवढं टेन्शन नाही घ्या आणि जवळला टेन्शन नको देऊ आणि तूही नको घेऊ आणि त्याच्या मना मनानं वाग आता काही दिवस. मी येतो.
काय करा बाई, नाहीच झालं राणीला भेटणं. कोणी मायची हे नाही समजत दुःख. काय करा बापा, जाऊ दे, जाईन कधी बी. येऊ दे बरं दादाले, येऊ दे येऊ दे, आज ना चांगली काढतो दादाची. हा येऊ दे, राखी बांधायला येऊनच राहिला आणि तो बाबा तर सांगे आपल्याला फोन करून. येऊ दे येऊ दे त्याले. हा चांगली काढतो. आपल्या पहिले लग्न करून घेतलं, बहिणीचं राहू दिलं आणि आता आपल्याला पाय बरं किती त्रास होय. हा सगळेजण काय म्हणून आपल्याला, याचा हिचा भाऊ उठून पाहिला, हिचा भाऊ उठून पाहिला, हिच्या भावानं लग्न झालेल्या पोरीसोबत लग्न केलं, किती त्रास होईन आपल्याला लग्न जुडायला. आता या याचा विचार केला का? हा आई म्हणे ते बरोबरच आहे, आई म्हणे ते बरोबर आहे. आईचं काय चुकलं का? आईचं काय चुकलं का? हा दादानं असं करून ठेवलं. हा आपला विचार नाही केला, लहान लहान बहिणी आहे बा म्हणून आपल्याला आता आता एक दोन वर्षांनी लग्न करावं लागते का काही का काही. आणि तुही बी विचार नाही केला. बरं मला तर टाईम आहे दोन वर्ष, पण तुले तुले ते यावर्षी करावंच लागेल लग्न. हा जाऊ दे आता, नाही केलं तर आता केल्यावर लग्न केल्यावर काय करतं बोलून. हा केलं ना लग्न, पहिलेच बोलायला लागत होतं, पण आपल्याला माहीतच कुठं दादानं असं केलं बा म्हणून. हा असं करणार आहे माहीत थोडी होतं. हा किती लढली हो आई काल, हा किती लढली हो दादानं असं केलं तर किती लढली आई. हा आपल्याला आल्याबरोबर बिलंगली, आपण हॉस्टेलवरून आलो होतो. हा मला बरंच नाही वाटे बाई I अशी रडली तर. दादाले बिलकुल कदर नाही आईची. हा बिलकुल कदर नाही आहे आईची. आईले तसंच पाहिजे, आईले तसंच पाहिजे. मग दादानं असं केलं तर मार त्याचा लाड करे, निस्ती त्याचाच लाड करे, त्यालाच लपू लपू पैसे दे आणि आपल्याला निस्ती कंजूसासारखी ठेवे. आपल्याला देते का आता हॉस्टेलमध्ये मोजकेच पैसे देते बाबाच्या हातानं. हा आणि आपल्याला देच नाही बरोबर, आता आताही देत नाही आपल्याला पाहिजे तेवढे पैसे, मो मोकळे चोकडे निसते मोजके मोजकेच पैसे देते. आणि दादाले दादाच्या शिक्षणाला किती पैसे दे आई. हा गेले बाबू गेले बाबू आणि गेले बाबू करू करू. आणि आता आता घे म्हणा बाबू बसला डोक्यावर, घे म्हणा आणली कोणती करून. हो म्हणा आईनं ना बा बाबांनी नाही केला एवढा लाड, पण आईनं जास्तच लाड केला स सागर दादाचा लयच लाड केला. आणि जसं दादानं म्हटलं तसंच करे आई. हां आणि आपल्याला आपण लागेल दादापेक्षा लहानच ना, आपलं एवढं नाही केलं. आणि मोठ्या दादाचंच नुसतं हुशार आहे हुशार आहे हुशार आहे करू करू त्यालाच किती हे करे आणि आपल्याला करेच नाही. हां करे पण मग आपलं एवढं नाही करे, त्याला अगै पगै पैसे दे. आणि आता काल किती लढत होती आणि शिवाय दे दादाले, म्हणे असंच केलं त्यानं तसंच केलं आणि मायले सोडलं ना बापाले सोडलं, असं अशी म्हणत होती आई काल. हां पण म्हणे नाही का आईचं बेकारच वाटलं. हां किती लाड केला आईनं हां दादाचा, आणि दादानं असं केलं. बरं केलं तर केलं, सांगायला तर पाहिजे नव्हतं पहिले. हां डायरेक्ट त्याच्या बायकोलेच घेऊन आला इथं घरी.
आल्या का भुलाया? भुलाया आल्या का तुम्ही दोघी जणी हा हॉस्टेलमधून? बापा बापा, संध्याची तर स्टाईलच बदलून गेली, जीन्स पॅन्ट. हा हा बापा बापा, हा तुले दुसरे कपडेच नाही राहत का घालायला? एवढे कपडे तर घेऊन द्या तुम्ही. हा अन पैसे मागतो तर त्या अकाउंटमध्ये टाकून नाही दे तुम्ही, आणि तुला कपडेच भे- भेटत नाही का घ्यायला? हे काय घातलं होतं ना? हा लय सुद्धा दिसून राहिलं काय ते? हा दुसरे कपडेच नाही का तुले? नुसती स्टाईल मारायला पाहिजे ना, अभ्यासात लक्ष नाही काही नाही.
माझ्या स्टाईलचं राहू दे, स्वतःच्या स्टाईलचं पाय पहिले. तुझे स्टाईल माहीत पडलं ना कसं आहे तर. हा आई बाबा, आई किती लढून राहिली माहिती आहे का तुला? काल आलो आम्ही तर. हा नुसती अं, आम्हाला बिलगू बिलगू लढून राहिली. मग तुला तर कदर नाही माहायची आणि मला मागून राह मला सांगू राहिला स्टाईल.
आणि ते मी पाहत बसीन काय केलं काय नाही केलं तर. तुला सांगू का मी हा काय केलं आणि काय नाही केलं तर? तू कोण आहे?
आम्ही कोणीच नाही होय. आता ती बायकोच ती वाला सर्व काही होय. आम्ही आम्ही कोणीच नाही होय.
काय बस येता कशी बोलते पाय, हे संध्या पाय कशी बोलते पाय वा.
काय चुकीचं बोलून राहिली रे दादा ते? काय चुकीचं बोलून राहिली? तू ना आमचा विचार केला का थोडासा? हा का बा आता आम्हाला किती तकलीफ होईल. तुम्ही तर तुमचं करून घेतलं लग्न आणि आम्हाला भोगायला येईन मग आता पाहुणे परी याचं असलं का? हा कशी येईन? हा आता सर्वेलाच माहीत झालं का अं, बाब आता तू ना असं केलं म्हणून. हा तर आता आपल्या घरी दुसरा पाहुणा उतरन का कोणता आमच्यासाठी आता? हा दोघी दोघी बहिणी आहे याचा विचार केला का तू ना?
श्वेता, हे तुझे बोलणं नाही होय, हे आईचे बोलणं होय, माहिती आहे का? मला चांगल्या तऱ्हेने माहिती आहे. आणि आजकालच्या जमान्यात ना एवढा विचार कोणी नाही करत, समजदार लोक ना एवढा नाही पाहत. पोरी चांगले असले ना तर समजदार असले आणि शिकले सवरले ते एवढा विचार नाही करत. आजकाल सर्वच इकडे चालते.
जुने जुन्या विचाराचे आहे म्हणलं लोक, अजूनही जुन्या विचाराचे आहे. तुला समजते का काही?
मला काहीच नाही समजत, त्या मागून पैदा झालो मी, मला काय समजणार आहे? तुलाच चालू समजते.
का? तुला खरंच समजत नाही काही? हा माय मागूनच झाला तू पाहिजे, तुला काहीच नाही समजत म्हणून तू असं करून ठेवलं. आणि तुझ्या बायकोला घेऊन नाही आणलं? त्या बायकोला घेऊन या लागत होतं ना. आता राखी अं, बा बांधायला आला तू, घेऊन या लागत होतं तिले. तू बी बरीच आहे वा? हा श्वेताताई तू बी बरीच आहे. हा तिला घेऊन ये म्हणलं होतं, काय ले घेऊन ये, तिचं तोंड नाही पाहत मी. अहो किती काय झाली तर आता त्याची बायको झाली ना दादाची, आपली वहिनी होईल ना आता ते. हा अहो असू दे, मी नाही मानत वहिनी गिनी तिले. हो नाही तर काय असं करून ठेवलं माझ्या भावासोबत, माझ्या भावाला फसून टाकलं. तिला येऊ तर दे इकडं, तिच्या झिपटात धरून ओढतो मी. हा आली गेली तर आपल्या घरी.
का ना संध्या, तुला बोलायची तमीज नाही वाटते आहे ना? बिलकुल बिलकुलच तमीज नाही वाटते. तू हॉस्टेलमध्ये राहू राहू सारी तमीज अं, विसरून गेली का? हा कसं बोलावतं? किती काय झाली तर आता वहिनी होय, मी न केलं ना तिच्यासोबत लग्न, मला आवडली ना, आता जन्मभराचा साथ झाला आमचावाला. हा तुला वहिनी मानाच लागन आणि नाही मान या नको मानू. हा मला काही घेणदेण नाही आहे, पण बिलकुल तिच्याविषयी असं बोलायचं नाही. तू एवढी हिंमत माझ्या बायकोला हात लावायची? हात लावून तर दाखव, मग सांगतो तुला कसं राहते तर.
दादा तुला आता ते जवळची झाली, आम्ही जवळचं नाही झालो. आम्हाला तू धमक्या देतो असं? हा हात लावून दाखव न असं न तसं. हा तुला शोभते का दादा हे असं बोलायच्या वेळेस?
तुला काही बोल- बोललो का मी श्वेता? तुला काही बोललो का? तू कशी चुपचाप आहे? हा तू चुपचाप आहे ना? हे पोट्टी पायवर कशी बोलून राहिली? ह्या पोट्टीला शोभते का? सगळ्यात लहान आहे ना हे, मग हिनं इथं मला सापडून राहायचं ना, कसं बोलायचं कसं नाही. आता आम्ही आमचं पाहत बसू मोठं मोठं, आई सोबत काय आहे माय काय नाही ते मी पाहत बसीन. तुम्ही राखी बांधता का जाऊ मी? राखी बांधायला बोलावलं ना तुम्ही फोन करून मला? हा राखी बांधता का जाऊ आता मी घरी? जाऊ जाऊ का?
काय रे जातं आम्हाला आता काही अं, भाऊ आता एकच आहे, दाग भाऊ थोडी आहे. आणि तू काही केलं तरी आम्हाला बांधाच लागेल आता राखी. ये बस, आणतो ताट मी.
का बबिता, तुला तर माहीत राहते हो साऱ्याच गोष्टी. हा अं, का हो? ते लाडकी बहीण योजनेचे पैसे आले का हो? कोणी म्हणते बापा अफवा होय का काय तर काय माहीत का बापा. हा अं, आले आले म्हणते, खात्यात जमा झाले म्हणते. हा खरंच झाले काय जमा? तुला माहीत आहे का?
मला नाही माहित बाप्पा, काय माहित का? अं, मी मला तर माहित नाही. आणि पिंकीच्या बाबानं म्हटलंय नाही मला का मेसेज आला का काही का काही काही काय माहित का बाप्पा, मग मला नाही माहित. मला सांगितलं असतं ना त्यानं.
माय बाई आले असते तर मग अं, मायवाल्या अं, रोशनीच्या याले कामी पडलं असतं ना आता. हा अं, रोशनीचा सातवा महिना करायचा आहे, उद्या घेऊन जातो म्हणलं मी साडी गुडी घ्यायला तिले, तर कामी पडलं असतं बाई मले. हा तीन हजार म्हणल्यावर माय होत होतं ना तीन हजारात तिच्या साड्या गोड्या दोन घेतल्या असत्या आणि बाकीच्या पैशानं मी ना चिवडा पाणी केलं असतं. चिवडा पाणीला एवढे पैसे नाही लागत म्हणा, पण तिले साड्या आता ते त्या दिवशी म्हणे बाई दोन घेतो म्हणे मी साड्या अं, स- आपल्या रोशनले. रोशन म्हणे एवढे लुटून नेतं काय आम्हाला, एकच घेत म्हणे <laughs> असं म्हणे रोशन तिले. तर ते म्हणे नाही म्हणे दोन पाहिजे म्हणे मला साड्या.
माय बाई हो का, <laughs> दोन पाहिजे म्हणे आहे ना, <laughs> बरोबर आहे ना मग, दोन नाही पाहिजे तर काय. हा, आता रक्षाबंधनची आणि सातव्या महिन्याची वेगळी, तिचंही बरोबर आहे ना.
हो हो निर्मलाबाई, आता दोघंही बहीण भाऊ एकमेकाला एकटे एकटेच आहे. हा घेऊ दे ना माय. हा लग्न झालं तेव्हापासून तर कुठं हो साडी गिडी घेतली, तिचं लग्न हे असंच साधं भोधं केलं, जाऊ दे घेते. तर मी म्हटलं बाई आले असते तर अं, त्याच्यात तिचे कपडे झाले असते, साड्या भांड्या झाल्या असत्या दोन, आहे का नाही. जाऊ दे, हा पाहा लागन अगर आले तर घेईल, नाही तर हाय दिले म्हणजे रोशन नाही दिले आणि रोशनच्या बाबा नाही दिले पैसे, करून घेतो आता. उद्या जातो तिला साडी घेऊन द्यायले आणि परवा करून, परवा नाही परवा अय, थोडंसं येतो बरं वा. हा अंताही नाही होई तर अंता अंता मस्त करते चिवडा गिवडा अंता, मग चिवडा व्यवस्थित बनवता येत नाही बिचारे.
आम्हा अंताचं नाव घेतल्याबरोबर अंत आली पाय हो. हा इले शंभर वर्ष आयुष्य आहे हो अंताले. ये हो अंता ये बस. काऊन त्या चेहरा काऊन असं पडल्या आणि दिसू राहिला अंता?
तिचा भाऊ आला होता ना, माहीत नाही गेला का काय, तर तिचा भाऊ आला होता ना. काय झालं हो अंता व? काय गुमसुम गुमसुमच राहते हो. कालही आलते हो माझ्या घरी बसाले बिचारे. मी तुम्ही गेल्या वावरात, मी एकटी घरीच होती, माझ्या पोट दुखतही होतं आणि माझ्याकडून काय खात तर होत नाही, तर आली होती बाई दुपारून बसाले. हां आणि राणीचा फोन आला म्हणून अं, निर्मलाबाईच्या घरी धावत धावत गेलती होते. गुमसुम गुमसुम आहे वर राणी गेली तेव्हापासूनच मायचे मोठे गेले होते बाई पोरीनं असं गिसं केलं तर. काही नाही हो बिचारे, काही नाही. गेला ना माय भाऊ, आजच गेला सकाळी, आजच सकाळी गेला. अं, मी म्हणलं राणीला भेटायला जाईन बा, हां असं म्हणलं होतं, तर त्याला म्हणलं होतं तू बन बा त्या जवायले, त्या मतानं ऐकन तर कायले बाई. माझ्या घरचा माणूस तर राणीचा बाप मायावर एवढा अखे काढून धावला, काही विचारू नको बाप्पा. माझ्या भावाच्या समोरच अंगावर आला मायावाल्या. हां किती बेकार वाटलं माझ्या भावाले आणि मले बी. ह्या माणसाला कधी काही समजतच नाही बाई. हां कमी जास्त कोणाच्या अंगा आ, समोर अंगावर येते बायकोच्या, काही अक्कल आहे का नाही आहे काय माहीत माझ्या घरच्या माणसाले.
तूही समजून घे थोडीशी अंता, तूही समजून घे. तेच तो चिडचिड आहे आणि त्यातनं त्यात तू म्हणशील त्याला इकडं जातो तिकडं जातो, कसा जाऊ देणार आहे? जाऊ दे ना आताच. अं, कायले जातं राणीच्या घरी, होऊ दे त्याले आताच. अं, झालीस किती, दहा पंधरा दिवसही नाही झाले, होऊ दे ना. हा दोन तीन महिने होऊ दे ना, मग जाऊन पाहिजे.
हो तसंच करा लागन आता. कधी आहे हो हा रोशनीचा सातवा महिना? काही गोष्टी चालू होत्या ना बाप्पा, कधी आहे तुमचा? काय झालं हो, चंदा? आता आता तुला कसं कसं बोलावं बाई त्यासोबत? हा ते तर मन कोण द्यायच्यात लागत नाही. मी म्हणत होती चिवडा मला बरोबर बनवता येत नाही बा, तर येतो बा बनवाले. हा थोडीशी तुले चांगलं बनवता येते, प्रमाण गिमान चांगली टाकतो तू. हा तुला समजते तर तू काय माहीत का बापा आता येतं का नाही येत तर? आम्ही काहून नाही येईन मग? हा चंदा काहून नाही येईन हो मी? हा रोशनी बी माय पोरीसारखीच आहे. हा आता काहून नाही येईन मी? येईन ना, येईन येईन. काय चिवडाच बनवून द्यायचा आहे ना तुले? एवढं काही नाही, तुला शिकू नाही देईन मी चिवडा आणि बनवून नाही देईन. कधी बनवून राहिली चिवडा? उद्या बनवून राहिली का आजच बनवून राहिली? नाही बा, आज नाही बनवत, उद्या बनवीन उद्या. नाही नाही उद्या नाही बनवीन, परवा बनवीन. का नाही उद्या नाही का तिला कपडे घ्यायला नेतो, तर आता दिवस त्याच्यातच चालला जाईल. आला वेळ उद्या तर संध्याकाळी बनवून घेऊ, नाही तर मग परवा बनवू. हां
दिवस काही कपडे घ्यायला चालला बिचारे. हा एवढा काही एवढे कोणते कपडे घेऊन राहिली तू तर? इनमिन दोन साड्या तर घेऊन राहिली आणि तिच्या काय टिकल्या फिकल्या हे ते तेवढं घेशील. जास्तीत जास्त एक दीड घंटा लागल. दुपारून आली तर होते ना, सकाळी कपडे घ्यायला जातो आणि तिच्यासाठी आणि ब्लाऊज माऊस टाकून देजो शिवाले आणि अं, घेऊन येजो तिकडूनच सामान चिवड्याचं आणि संध्याकाळी अं, चार पाच वाजता बनवून घेजो, हाय का नाही वा? आणि कांदे मांदे चिरचार करून अं, हे अं, गोडनिंबाचा पाला गेला, कढीपत्ता गी सगळं पहिलेच सकाळी चि- चिरचार करून वाई टाकून देजो. आणजो नाही तर माझ्या घरी मी टाकीन वाई. हा तू जाशील तर पाणी मानी आलं तर ओलं होऊन जाईन, तर मी राहीन घरी उद्या. घरीच राहणार आहे मी उद्या, उद्या जाणार नाही आहे.
हो तसंही होते हो, तसंही होते. उद्याच कर चंदा, उद्याच कर चिवडा गिवडा होते, काही एवढा वेळ नाही लागत चिवड्याला, काही शिजवा लागते का चिवड्याला? बरं बाबा मग उद्या करतो, जाऊ दे उद्या करतो. अहो बिचारे अंत एक गोष्ट विचारू का हो तुले? हा विचार ना विचार ना, काय झालं काय झालं? अहो रोशनी म्हणे म्हणे राणीले बोलावं म्हणे बिचारे सातव्या महिन्याला, काय करावं? आ अनिल भाऊले मा माहीत गीत पडलं तर अनिल भाऊ आमच्या घरीच यायचं आहे भांडाले, कायले बोलावं लावून तिले न असं न तसं बाई, काय करावं मला समजूनच नाही राहिला. आणि रोशनीची तर ते जवळची मैत्रीण होय हो चांगली, कायले बोलावतं माय बिचारे, अजून दूरचं जवळ आणशील काय तू चंदा? आ तू बोलावशील आणि तिचा बाप नाही का तो त्या भाऊ अनिल मलेच म्हणन तूनच पोरीले बोलायला लावलं म्हणा. मग कायले बोलावतं? एक तर त्याचं पोरीचं नाव काढलं का तो नावही हे नाही अजून ताज्या ताज्या याच्यात कसं तू बोलावतं? राहू दे, बोलू गेलू नको तिले, राहू दे राहू दे. कोण म्हणे तुले? रोशनी म्हणे का? हो बिचारे.
राहू दे हो बाई, राहू दे चंदा, नको बोलू बरं, फालतू झगडे होऊन जाईल. हा तिचा बाप पहिले स्टेटर आहे राणीचा बाप, त्याले असं अं, गरमाई गरमाईमध्ये नको हे करू बरं. हा, राहू दे, जाऊ दे. अं, जो जेव्हा त्याला समजन ना, पाच सहा महिने होऊ दे, मग आपस त्याले पोरीची हे येईन कदर येईल तर स्वतःहूनच बोलन मग तो. राहू दे, सध्याच काही बोलू नको फालतू. ते नाही बोलून राहिले नवरा बायकोन, तू बोलवशील अगो अगं तू वाईट होशील व चंदा. राहू दे, रोशनीला मी समजावून सांगेन.
म्हणूनच विचारलं बिचारे अंताले मी ना, म्हणूनच विचारलं, नाही तर मी म्हणलं असतं तिले कर बा फोन. हां, ते पुट्टी म्हणेस रोशनी मी बोलावतो बोलावतो. मी म्हटलं थांब बाई, फोन नको करू, फोन करायच्या आधी पहिले विचारून घेतो बापा तिच्या मायले गेले म्हणलं. हां, तर तेच विचारासाठी बरं झालं बापा विचारलं तर, नाही बोलावलं तर राहू दे बाप्पा. हो ना, अगं भांडायला येईन बापा अं, अनिल भाऊ माया घरी. एक तर माया माणसाकडून भांडण होत नाही. हां, रोशनीचे बाबा असे भांडण गिंडण नाही करत. हां, भांडायला पहिलेच भेटते ते रोशनीचे बाबा. राहू दे ना चंदा, राहू दे ना, काय बोलावतो तू, राहू दे राहू दे. चार पाच महिने झाले, दोन तीन महिने झाले का मीच जातो तिला भेटायला. आणि लपून लपून जास लागन ना या माणसाच्या मतानं किती काय ऐकणार आहे. जाऊ दे, केलं तिने तिच्या मतानं चांगलं आहे म्हणते तिचा नवरा. र- रोशनी सांगे मला फोन आलता म्हणे, चांगला आहे म्हणे. मग तिच्या मतानं केलं तर आताच कमसे कम चांगलं तर आहे. पहिले इकडं कमी तर होतं का त्या माणसाला एवढं तरी समजते का? जाऊ दे.
मग नाही तर काय व, मग आता चांगली आहे ना ते च- पण तिची सासू मोठी बेकार आहे म्हणते बाप्पा.
नाही, अलग आहे ना हो निर्मलाबाई, ते अलग आहे, सासूच्या इथं नाही आहे, अलग आहे ते. बहिणी आहे म्हणते बापा, दोन लग्नाच्या बहिणी आहे म्हणते. बहिणी आल्या असेल ना आता राखी बांधायला.
आता बहिणी येणार नाही का? एकटाच भाऊ म्हणल्यावर बहिणी तर येणारच आहे.
हो ना, चालू मी जातो, बसा बापा तुम्ही, मी चालली घरी. अजून त्या माणूस घेऊन आला गेला घरी तर अहो नुसतं वच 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 करते हो माय मांग. हा, नुसतं वच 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 करते आणि एवढा पागल करते का नाही. हे दे मला, ते दे मला, ते दे मला, आणि गडीतच झोपून जाते, गडीतच सुटते. काय करावं काय नाही तर समजूनच नाही राहिलं त्या माणसाचं.
अं, त्यानं जास्त टेन्शन घेतलं टेन्शन घेतलं तू स- त्याच्यावर चिडचिड नको करत जाऊ. करते चिडचिड तर करू दे आपस तो का नाही. मग अं, त्याला कोणी हे नाही दिलं, तोंड नाही दिलं का मग तो आपस येईन, त्याला समजून जाईल. तू टेन्शन नको घेऊ, येते येते जाग्यावर, त्याच्यासोबत प्रेमानं बोल, त्याच्या मनामनानं वाग.
हो, आता तसंच करतो बापा, तसंच करतो, म्हणून तर म्हणलं जातो घरीच, बसा तुम्ही, मी जातो.
काय बाई अंता अंता कुठं कुठं पुरण बाई. हा, नवऱ्याचंही पाहा लागते, पोरीने असं केलं बाई. हा, मोठी दया येते हो मला अंताची.